असलेले आपल्या सर्वांचे नेते सुधाशेठ घारे, व्यासपीठाची माफी मागून व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य नेतेगण, महिला पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार, ज्यांनी आज प्रवेश केला त्या सर्व माता भगिनी, आपल्या सर्वांचं मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सन्मान करत असताना मी एकच गोष्ट या ठिकाणी जरूर सांगेन. मगाशी मी सुरेखाताई आणि जाधवताई आम्ही या चहा पिताना थोडीशी चर्चा केली आणि ती चर्चा करत असताना मी परवा देखील एक व्हॉट्सअपला पण मेसेज टाकला. कर्म आहे ना, कर्म एकदा काम करायला लागलं, कर्म चांगलं कर्म केलं असेल त्याचं चांगलं होईल आणि वाईट केलं असेल त्याचं वाईट होईल. हा कर्माचा सिद्धांत आहे. सुधाकर घारे, तुम्ही गेले 2017 पासून लोकांची भागवलेली तहान, सुधाकर घारे तुम्ही लोकांना ज्यावेळी भूक लागली होती तेव्हा पुरवलेलं अन्न, सुधाकर घारे तुम्ही एखाद्या गोरगरीब कष्टकऱ्याला आरोग्यासाठी मदत पाहिजे होती त्यावेळी केलेली मदत, तुम्ही एखाद्या माणसाला शैक्षणिक कामासाठी केलेली मदत, तुम्ही तुमच्या भागामध्ये 2000 लोकांचे पेटवणारी चूल, त्यांचा कारभार, त्यांचा घरातला कारभार चालण्यासाठी तुम्ही त्यांना दिलेल्या नोकऱ्या, हे तुमच्या सत्कर्मी आता कामाला लागले आणि म्हणून आम्ही तुला इकडे यावं लागलं, मला यावं लागलं, सुरेखाताईला यावं लागलं आणि अजून पुढच्या काळामध्ये जी काय बरीच मंडळी ती सगळी इकडे येतील. मी कर्माचा सिद्धांत म्हणून या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगेन की रावण एवढा मोठा होता की त्याची सोन्याची लंका होती. सोन्याची लंका असलेला, तांब्या पितळेची घरं असलेला रावण, त्याचं कर्म चुकलं, त्याचं कर्म चुकलं आणि त्याची कर्मगती ज्या ठिकाणी चुकली त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र, त्याचे कर्म चांगले होते, जो लोकांची सेवा करणारा, लोकांना न्याय देणारा प्रभू रामचंद्र, जेव्हा त्या प्रभू रामचंद्राची जेव्हा छेड काढली गेली, त्या लंकेच्या रावणाचा पराभव झालेला इतिहासाने त्याची नोंद घेतली, त्याचे धडे लिहिले जातात, त्याचं चिंतन केलं जातं. कीर्तनकार, प्रवचनकार, समाज प्रबोधनकार, अन्य काही मंडळी, लेखक मंडळी सातत्याने मांडत असतात. म्हणून सुद्धा भाऊ तुम्हाला सांगतो की उद्याच्या 2024ची निवडणूक मी म्हणतो उद्या लावा, निवडणूक आयोगाला म्हणतो उद्या लावा, परवाच्याला सुधाभाऊ आमदार असेल, आता ते कधी लावतात काय माहित नाही, पण तुम्ही आमदार होणार हे तुमच्या कर्माने होणार आणि तुमच्या कर्मामुळे, तुमच्या चांगल्या कर्मामुळे आमच्यासारख्या माणसाला परमेश्वराने बुद्धी दिली आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. आता काही मगाशी ताई बोलताना म्हणतात ट्रोल करतात, त्या ट्रोल करणाऱ्यांना उत्तर ज्या दिवशी सुधाभाऊ तुमचं निवडणुकीचे मतदान संपेल, 6 वाजता मतदान संपेल, 6 वाजून 5 मिनिटांनी सुरेखाताई त्या ट्रोल करणाऱ्या माणसाला 6 वाजून 5 मिनिटांनी उत्तर दिलं जाईल, हे भरत भगत या ठिकाणी जाहीरपणे बोलतो. भरत भगत ऐरा गैरा नथू खैरा नाही, हम किसी से डरते नाही. मी फक्त परमेश्वराला घाबरतो, मृत्यूला रोज घेऊन फिरतो. कधीच मृत्यू झाला माझा गेल्या अनेक वर्षापासून काही लोक मारता मारता दमले सगळे, आता ते मारायची वेळ आली आहे आणि ते सगळे मरतील आणि मी 83 वर्ष जगणार, मी 83 पूर्ण करणार. ना बनी तलवार, ना बनी गोली, ना बनी बंदूक, ना बनी कुछ.
हम किसी से डरते नहीं, हम किसी से कम नहीं, पण आम्ही उन्मत्तपणा करणार नाही. आमच्या आईवडिलांचे आमच्या संस्कार आहे. माझ्या वडिलांच्या आईवडिलांचे जे संस्कार आहेत ते लोकांना नीतीने वागवा, आई बहिणीची इज्जत करा, आई बहिणींना त्यांना सन्मान करा, त्यांचा मानपान ठेवा. सुधाभाऊ, आपण गेले अनेक वर्ष ते करताय. माता भगिनींचा सन्मान करण्याचं काम तुम्ही करताय. त्यांना हळदी कुंकू म्हणजे सौभाग्याचं लेणं देताय, त्यांना मान सन्मान देताय, त्यांना मानाचं पान देताय. तुम्ही गरीब लोकांची सेवा करताय. या सगळ्या सेवा आता फळाला येतील आणि तुम्ही आमदारकीच्या त्या विधानसभेमध्ये जाणार. तुम्हाला अडवण्याची शक्ती आता कुणामध्ये उरली नाही. परमेश्वराने तुमचं काम चालू केलंय, साक्षात भगवंत कामाला लागलाय. म्हणून गेले अनेक दिवस प्रत्येक रविवारी वेगवेगळ्या पक्षाची मंडळी या ठिकाणी येते. आम्ही तुला बोलून दिलं ना, त्याचं कारण आहे मित्रांनो, त्या आळीला आहे ना खोटं बोलणारा माणूस चालतो. तू जर बोलला असता टोणग्यांनी दूध दिलाय, तुला रोज माईक दिला असता. आता आपण आगाव, आपण म्हणणार साला टोणगा कधी दूध नाही, नालायका तू काय बोलतो, टोणगा कधी दूध देतो काय? ते म्हणणार, असं म्हणणाऱ्या माणसाला ते माईक देत नाही. आपण त्यांना जर तो बोलला टोणग्याने दूध दिलं आणि तू बोलला असता 10 लिटर दिलं, रोज माईक तुझ्या हातात आला असता. मग ह्या खोट्यांच्या संगतीतून तू खऱ्या माणसांच्या संगतीमध्ये आलाय. आम्ही तुझं देखील मनापासून स्वागत करतो. आणि ताई तुम्हाला सांगतो, हे लपडे बपडे आणि तुमच्या बाबतीत हे सगळ्या गोष्टी माझा दावा आहे ना, माझं चॅलेंज आहे त्यांना. त्या दिवशी तुमच्या केसाला धक्का लागेल त्या दिवशी त्यांनी समजून जायचं. हे काय आम्ही मी परत एकदा म्हणतो, आम्ही नथू खैरे आयरे गैरे नथू खैरे नाहीत. आम्ही जातीवंत आहोत, क्रांतिकारकाची पोरं आहोत, सण आम्ही त्या विचारांचे आहोत आणि सत्याची कास धरून चालतोय. महेंद्र थोरवेंचं वाईट वागणं, वाईट कामं करणं, न ऐकणं याला कंटाळून आम्ही आलो. आम्ही ते त्याला कंटाळून आला. आणि शिवसेनेमध्ये जेव्हा मी थांबलो तेव्हा शिवसेनेच्याही काही लोकांना वाटलं की झाला हा उद्या मोठा होईल की काय होईल. मला मोठं व्हायचं नाही, मला मित्रांनो व्हायचं आहे. मी सुद्धा घरी आमदार व्हावेत म्हणजे एवढ्यासाठी सांगतो, कर्जत तालुक्यामध्ये किंवा भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी भाई गोपाल हिराजी पाटील आमच्या वडिलांसारख्या लोकांचं योगदान कशासाठी होतं की अजून 70 वर्ष 75 वर्ष झाली तरी त्यांना पाणी मिळू नये याच्यासाठी स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. या ठिकाणचे जे जे पदाधिकारी लोकप्रतिनिधी झाले असतील त्या सर्वांची चूक आहे. कशासाठी तुम्ही पदाधिकारी होता आणि तुम्ही मार सांगता 1000 कोटीचा विकास आणला. मी प्रामुख्याने सांगतो, सुधा घारे आमदार झाल्यानंतर अध्यक्ष आणि पदाधिकारी, तुमच्या गावचा रस्ता होईल का नाही होईल मला माहित नाही, तुमच्या गावात इतर काय मिळेल का माहिती नाही, पण कर्जत खालापूर तालुक्यामध्ये जे जे गाव पाण्यापासून वंचित आहे, सुधाकर आमदार झाल्यानंतर त्या गावातला पहिला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडू. जी मूलभूत गरज आहे, जी मूलभूत सेवा आहे, मूलभूत गरज आहे ना, आज रस्ता, पाणी आणि लाईट, वीज या मूलभूत गरजांच्या मध्ये देखील जर कोण पूर्तता करत नसेल आणि त्या ठिकाणी आवारून त्या ठिकाणी हजारो कोटींचा विकास सांगत असतील तर मला खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या माणसाला लाज वाटते. आणि तुम्ही करत नव्हते, सुधाकर घारे करेल आणि सुधाकर घारे माझ्यासह, अमितसह, सुरेखाताईसह जे जे पक्षात येतील त्यांचा सन्मान करेल. आणि दुसरी गोष्ट सुद्धा भाऊ तुम्हाला सांगतो, महेंद्र थोरवे आमदार झाल्यानंतर त्यांच्या कार्यालयात मी जरूर बोललो होतो, महेंद्र थोरवे तू तरुण आहेस, तुला भविष्य आहे, चांगलं काम कर, 25 वर्ष आमदार राहशील. जे लोक हे करतायत ना त्यांच्यासाठी बोलतो मी, ते खाली टिपणा टाकतात ना तुमच्या बातम्यांना, त्यांना उत्तर देतो. तू 25 वर्ष आमदार राहशील. महेंद्र थोरवेच्या त्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर एक दिवशी माझ्या कानावर आलं, त्याच्या कार्यालयातले कर्मचारी बोलायला लागले, अरे महेंद्र थोरवे 5 वर्ष आमदार आहे, घ्या खाऊन घ्या कमवून. म्हटलं हे जर म्हणणार असाल तर मी नावं घेऊन बोलेन. ही चर्चा महेंद्र थोरवेंच्या ऑफिसमध्ये केलेलं मी कार्यकर्ता आहे. मी आपल्या माहितीसाठी सांगतो, आज महेंद्र थोरवेंचा खांद्यावर बोजा घेऊन जे फिरणारे लोक आहेत ना, मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये तिकिटाचा प्रसंग आला, याच्यातले बरेचसे नेते मी नावं घेत नाही, त्यांची लायकी पण पात्रता पण नाही. मातोश्रीला 2 गेट आहेत, पाठीमागच्या गेटवर ही सगळी मंडळी आदरणीय भाऊंच्या पुतण्याला राजेश भाऊ लाडला घेऊन त्या ठिकाणी उभे होते आणि अर्धी मंडळी महेंद्र थोरवे समोरच्या गेटमध्ये उभे होते. 2, 2.5, 3 तास त्या ठिकाणी तिकिटाचा सगळा हा हे चालू होता मातोश्रीवर. आणि ज्यावेळी महेंद्र थोरवेला एबी फॉर्म मिळाला त्यावेळी राजेश भाऊ लाडच्या बरोबर असणारे 5 कार्यकर्ते येऊन समोरच्या गर्दीमध्ये जमा झाले, शेठ आम्ही तुमच्याच बरोबर होतो. माझं त्यांच्याबरोबर फोनवर बोलणं होतं बऱ्यापैकी, मी काय मैत्री सोडत नाही. मी आता तुम्हाला सांगतो, माझे नाईक साहेबांशी संबंध आहेत, माझे जयंतबाईंशी संबंध आहेत, माझे रामशेठ ठाकूरांशी संबंध आहेत, माझे प्रशांत शेठ ठाकूरांचे संबंध आहेत, माझे कपिल पाटलांचे संबंध आहेत, माझे जगन्नाथ पाटलांचे संबंध आहेत. मी सगळ्यांना फोन करतो, सर कर्जतमधल्या पण काही लोकांना करतो. त्याही मला हळूच कानात सांगितलं, पण माझा नाईलाज झाला म्हणून बोलतो. त्यांनी देखील सांगितलं आम्ही विधानसभेच्या निवडणुकीची वाट बघतो, आम्ही पण सुधाभाऊला मतदान करू, असंही बोलणारे लोक तिथे आहेत. त्याच्यामुळे काळजी नाही करायची, तुमचा विजय पक्का आहे आणि तो विजय पक्का होण्यासाठी तुमच्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. विजय पक्का झाला म्हणजे आपल्याला झोपून जायचं नाही, आपल्याला कामाला लागायचंय. शेवटच्या घटकापर्यंत सुधाकर घारेंना मानणारा, सुधाकर घारेंच्यावर प्रेम करणारा, सुधाकरांना मतदान करण्याची मानसिक तयारी केलेला कार्यकर्ता माणूस नागरिक तयार आहे. त्याचं मत सुधाकरांच्या पारड्यामध्ये टाकण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण हातात हात घालून कामाला लागूया आणि काही घाबरायचं नाही. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती, देवदेशानं धर्मासाठी प्राण घेतला ती. त्या कुळामध्ये आम्ही जण, ताई पण मोठ्या कुळात जन्माला आले बरं, ताई भगवान बाबांच्या वंशज आहेत आणि मी भगत मास्तरांचा वंशज आहे. ही सहाशे मंडळी सुधाभाऊ तुमच्या संगतीला आलेत, हे देवाचं काम आहे. आणि त्याच्यात उरला सुरला तर भजनी आपला तो पण आला ना, तर प्रवक्ता बघायलाच नको. आम्ही आपलं प्रवचन कीर्तन तुमच्यासाठी 2 महिने जे करता येईल ते करू. उद्याच्या कालखंडामध्ये माझ्यासाठी काय करा नाही तर नका करू, पण अमितचा जो अपमान झालाय, जो अमितचा अपमान महेंद्र थोरवेने केलाय, तो अपमान सुद्धा भाऊ तुमच्याकडून होता कामा नये. ज्या दिवशी तुम्ही कराल त्या दिवशी तुम्हाला सोडून आम्ही, मी आणि सुरेखाताई दुसऱ्या पक्षामध्ये गेलेलो असू. आम्ही अपमान सहन करत नाही, आम्ही माना सन्मानाने जगणारे लोक आहोत. आम्ही कुणाच्या पैशाला भीक घालत नाही, आम्ही कुणाच्या वडापावला हात लावत नाहीत. आम्ही स्वाभिमानाने आणि सन्मानाने जगणारे माणसं आहोत. फक्त लोकांचं कल्याण झालं पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे. आज रस्त्याच्या विकासामध्ये आता मी त्या दिवशी बोललो, आज परत एकदा बोलतो, सुरेखाताई, कर्जत तालुक्यामध्ये डांबर आलाय तो पाण्यामध्ये वितळतो.
बदलापूरकडे त्या ठिकाणी ते कथोरे साहेब डांबर वापरतात, तो मजबूत आहे. मग इथला डांबर जातो किती? त्याच्यासाठी मी परवाही बोललो तो, आजही पुन्हा बोलतो, यांचं धोरण एकच आहे, काम कमी, अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, आणि बांधतायत घरदार, पाच पिढ्या खातील एवढं सगळं संपत्ती कमवले ते तुम्हाला लखलाभ हो, आणि जास्त असेल तर ती सगळी संपत्ती घेऊन उतरा. पैलवान सुधाकर घारे तुमची वाट पाहतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.